बघा यांचा रिअल इतर भरबी आहे का? पिक्चर बसत नाही साहेब त्याच्यावर.
असली लोक इथं बोलावली. हा, म्हातारी लोक यांना काय करावं या?
कुठे सासवड बाई? चला ना, पहिले डेस्कला जाऊ ना.
माझ्यासोबत.
ऑब्जेक्शन कुणी घेतलं तेही मला पाहिजे आणि तो व्यक्ती कुठे आहे? एकच आहे तर मग मला नोटीस का दिली? आणि दुसऱ्या विधानसभा क्षेत्रात नाव आहे म्हणून आले मला नोटीस.
एकाच एक एक एकाच कायमच करत
पाहिजे. माझं नाव इतर कुठल्याही मतदारसंघामध्ये आढळून आलं नाही किंवा नाहीये, मग नोटीस का बजावली ते पण मला लिहून द्या. आणि आपलं नाव पाहिजे आणि आपलं सही पाहिजे मला. माझं हिअरिंग कुणी घेतलं त्यांचं नाव पाहिजे मला. आणि तक्रारदाराचं नाव माझ्या नोटीसवरती मला लिहून पाहिजे. आणि आता तुम्ही हिअरिंग घेतलं, तुमचं नाव पाहिजे त्याच्यावरती लिहून. ते खालचं माझ्या भावाचं आहे, त्यांची माहिती मला पाहिजे. ते येऊ शकले नाही, त्यांना नोकरी असल्यामुळे सरकारी.
असे लोकप्रतिनिधींना तुम्ही या तालुक्यातले नाही असं तुम्ही हे करत असाल तर हा कुठला कारभार आहे? हे कुठलं सरकार आहे? हा? हे असलं खोके घेऊन तुम्ही कार्यक्रम चालवला.
त्याच्यामध्ये कन्फ्युजन काय झालेलं आहे की संजय संजय जास्त नाव आल्यामुळं त्याला बाकी नाव एकच आहे.
संजय संजय चंद्रकांत जगताप नाव किती त्याच्यामध्ये? एकच आहे. मग यांचं नाव कुठं आहे?
आहे ना, सिरियल नंबर मध्ये आहे ना, दोनशे छप्पन, दोनशे
कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये?
एका भागामध्ये एकाच
कोणत्या ह्या म्हणजे कोणत्या?
दोनशे
दोनशे दोन मध्ये. मग त्यांना दुबारची नोटीस का दिली? तुम्ही सक्षम अधिकारी नाही आहे. तुम्ही इथं ऐका ना, तुम्ही आज जे व्हेरिफिकेशन करताय यांचं आहे म्हणून तुम्ही विचारायला जाताय. सर्वसामान्य नागरिक प्रत्येकाचं विचारायला जाता का तिकडे?
नाही नाही, प्रत्येकाचं पाठवत होता आता.
मनमानी उत्तर देऊ नका साहेब.
तुम्ही पाठवलं का नाही?
अहो, वयोवृद्ध लोक येत आहेत, चालता येणाऱ्या लोकांना तुम्ही, हा, हे कुठला भोंगळ कारभार तुमचा?
तुम्ही आज यांचं नाव या ठिकाणी आहे असं तुम्हाला दिसतंय, दुपार नाव कुठं दिसायची सिस्टीम आहे का?
नाही आहे त्याच्यात, म्हणजे एकच नाव आहे सर.
मग यांना नोटीस का दिली?
नोटीस दिली आता, जे ज्यांनी दिली ना त्यांना आपण विचारलं.
त्यांना बोलवा ना इकडं.
मला ते पण पाहिजेत आणि ज्यांनी कुणी कंप्लेंट केली माझ्या नावाने तोही समोर पाहिजे.
कोण सांगितलंय तुम्हाला?
इथं बोलवा इथं.
दबाव आहे का?
सर, जे सासवडचं आहे ना, त्याच्यामध्ये ह्या ह्या बूथवर सासवडचे मुख्याधिकारी अरे त्यांचं असं पेपर ह्याच्या नोटवर आहे की ह्या ह्या टेबलवर सासवडचे मुख्याधिकारी आणि सुतार साहेब.
कोणी सांगितलंय तुम्हाला हे करायला? करू नका साहेब, तुम्ही इथले कोण सक्षम अधिकारी आहे त्यांना इथं बोलवा.
हे पहा, दोनशे सतरा ते दोनशे पन्नास हा सासवडचा बूथ आहे आणि ह्याच्यावर माननीय अ, कैलास चव्हाण मुख्याधिकारी आणि सुतार साहेब सासवड हे या ठिकाणी टेबलवर अ, उपस्थित राहणं गरजेचं होतं.
अहो, जे
कुठे आहेत ते दोघं?
मग ते कुठे आहेत?
तुमचं नाव काय?
ते अधिकारी
सतीश काय? ते जे ते जे ते जे नाव म्हणताय आता या टेबलला त्यांचं नाव आहे ना, ते अधिकारी कुठे आहेत?
आहेत ना अधिकारी
कोण आपलं?
तुमचं नाव काय साहेब?
कुठे आहेत मग ते अधिकारी?
नाही नाही म्हणजे
एक मिनिट, एक मिनिट, ऐका ना.
कुठे आहेत?
हा मतदान केंद्र मतदान केंद्र दोनशे एक्केचाळीस दोनशे साठ, बरोबर?
मुख्याधिकारी साहेब आणि सुतार साहेब कुठे आहेत?
हा तो आहे ना, बरोबर आहे ना?
हा,
हो, पण मी मदतनीस म्हणून बसलोय.
आता त्याच्यावरती त्या त्याच्यामध्ये अधिकारी कोणते?
कुठे आहेत ते अधिकारी? कुठे आहेत?
हे बघा, तुमची नोट नोट आहे, म्हणजे हे हे गव्हर्नमेंटचं पत्र आहे, हे तहसीलदार साहेबांचं पत्र आहे.
याच्यामध्ये कोण आहे अधिकारी?
ह्याच्यावर
तुम्ही नियुक्ती दुसऱ्या अधिकाऱ्याची
सक्षम अधिकारी
कोणाचे
नाव
पाहिजे ना.
सक्षम अधिकारी आहे, ते सक्षम अधिकारी का नाही तिथं?
दुसऱ्या अधिकारी ते अधिकारी कुठे? तुम्हाला अधिकार आहे का इथं बसायचं? मग जर तुमची नियुक्ती नाही आहे
नियुक्ती आहे का तुमची?
आणि तुम्हाला आणि आदेश ऐका, तुम्हाला काय आदेश दिलेत तुम्ही सुनावणी दरम्यान काय आदेश दिलेत हे बी तुम्हाला अजून कळायला नाहीये.
मग तुम्ही का बसला इथं?
नक्की काय आदेश त्या, त्या नोटीसवर काय नक्की लिहायचंय?
आणि ज्यांच्याकडे या प्रश्नाचं
यांची नियुक्ती ते अधिकारी बोलवा नाही.
सक्षम अधिकारी आहेत त्यांना बोलवा.
उत्तर आहे साहेब, त्यांना इथं बोलवा तुम्ही. सामान्य लोकांना छळायचा कार्यक्रम लावलाय तुम्ही निष्कारण.
बघा, हे आहे.
मग घुमाघुमीची बाबा नाटकं नका करू अजिबात.
ऑर्डर कोणाच्या नावाची?
सक्षम अधिकारी इथं पहिलं कोण बोलवा, जो या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो व्यवस्थित त्याला.
मला माझ्या नोटीसवरती ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं त्यांचं नाव पाहिजे, प्लस माझं नाव कुठल्या मतदारसंघात आहे नोटीसाप्रमाणे ते लिहून पाहिजे.
थोडं मागे सारखं ना आधी.
जर तसं नसेल तर माझं नाव कुठेही नाहीये, मग मला नोटीस का दिली हे मला लिहून पाहिजे. माझ्या नोटीसवरती सुनावणी पूर्ण झाल्याचं आणि सुनावणी पूर्ण झाल्यानंतर माझं मतदार यादीतलं नाव डिलीट होणार नाही हे पण मला लिहून पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. कारण ह्याच्यामध्ये तुम्ही स्पष्ट म्हणलंय तुमचं मतदार यादीतलं नाव वगळण्यात येईल, नाव वगळण्यात येणार नाही हे पण लिहून पाहिजे. माझं नाव कुठे होतं तेही लिहून पाहिजे. माझ्या विरुद्ध ऑब्जेक्शन कुणी घेतलं हेही लिहून पाहिजे. मग कुठल्या बेसिसवर मला नोटीस, तर आपण विचारून घ्या आपली.
ही आमदार साहेबांच्या
आणि
मी थांबतो
नोटीसवर नाही, प्रत्येकाच्या नोटीसवर पाहिजे.
आणि तुमच्या चुकीच्या कार्यक्रमामुळे सर
हा या जाऊन.
सतीश सर, म्हणजे आमचं तुमच्याशी काय म्हणणं नाही, तुम्ही आमच्यासारखे आहेत, परंतु जे आमदार साहेबांच्या नोटीसवर आहे ते प्रत्येक नागरिकाच्या नोटीसवर झालं पाहिजे.
आपला वेळ गेला, ते वेळ गेला ते. हा.
Sir please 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 sir.
ही ही जी रिमार्क्स आहे ते तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या नोटीसवर हा रिमार्क्स पाहिजे.
कुठं दिलं? आपण जाऊ ना तिथं, आपण जाऊ ना दोन मिनिटात.
नाही, ते करू नका.
एक मिनिट, चला. ते तुझी हे तुझी ताई कुठे आहे नोटीस?
थांब ना बाबा.
किती नंबर?
त्यांना पाण्याची व्यवस्था केली आहे, बसण्याची जागा केली आहे आणि एवढा वेळ आपण त्यांना थांबवतच नाहीये. जसे ते येत आहेत तसंच त्यांना बाहेर काढ, म्हणजे त्यांची सुनावणी घेऊन लगेचच त्यांना तात्काळ मोकळं केलं जातं. त्याच्यामुळे त्यांना त्यांचा जास्त वेळ इथे जात नाहीये.
देखील बहुतांश मतदार या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची गैरसोय झालेली आहे. का आम्ही मागाशी बघितलं, एक ज्येष्ठ महिला होत्या, त्यांना चक्कर आली होती का तर अ, अन्न नाही मिळालेलं, पाणी नाही आहे या ठिकाणी. अशा पद्धतीच्या तक्रारी मतदार करतायत, नागरिक करतायत. या बाबतीत काय म्हणणार?
नाही, त्यांनी वरती आमच्याकडे तर अशी काहीच तक्रार नाही आली आहे. जर तुम्हाला आली असेल किंवा त्या जर आल्या असतील इकडे तर आम्ही नक्कीच त्यांना मदत करू.
वाटतं आज संपूर्ण सुन- सुनावणी पूर्ण होईल का बत्तीस हजार मतदारांची?
पूर्ण होईल. आता ऑलमोस्ट सगळं, म्हणजे जेवढी जण आली आहेत ते पटापटा त्यांच्या हो संपत आहे.
संपत आहे. अ, एकंदरीत काय अ, असेही काही मतदार आहेत की ज्यांच्या नोंदीच नाही आहेत कुठे, पण त्यांना नोटीस गेलेली आहे. काही मतदारांना नोटीस गेलेली नाही आहे, परंतु त्यांची दुबार नाव आहेत. असा एक संभ्रम अवस्था आहे. नेमकं काय म्हणाल, प्रशासनाच्या वतीने ही जी नोटीस पाठवली गेली या बाबतीत काही संभ्रम अवस्था होती का?
ज्याच्यामध्ये आम्हाला वरतून जो डाटा आला आहे, म्हणजे electioncommision, तर त्याच्यानुसार तेवढ्यांनाच आम्ही नोटीस काढलेल्या आहेत. आणि त्याच्यानुसार जर कोणाला नोटीस घेतल्या नसेल आणि ती लोकं तरी आले असतील, त्यांच्याकडे नोटीस पोचल्या नाही आहेत आणि ती लोकं पण आले असतील तरी त्यांचा आपण डिटेल लिहून घेतो आणि त्यांना कुठे कुठल्या मतदारसंघात कुठल्या मतदार ह्याच्यात त्यांना ठेवायचं हे आपण सही करून घेतो.
ह्याच दिवशी होणार आहे का? जे जे नावं आहेत ना, जे नावं नाही आली त्यांची, त्यांना नोटीस गेली.
हा, त्यांना त्यांना मी आत्ताच आपण घेतो त्यांची पण.
काल दुपारी साधारण अडीच ते तीनच्या दरम्यान पुरंदर तहसीलदार यांनी एक परिपत्रक जारी केलं. ते तडकाफडकी परिपत्रक जाहीर झालं आणि असं सांगण्यात आलं की अ, संबंधित जे गाव आहेत, ज्या ठिकाणी बी एल ओज आहेत किंवा ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, यांच्याशी संपर्क करा, या ठिकाणी येऊ नका. हे जे अ, परिपत्रक जारी झालं यामुळं मोठ्या प्रमाणावरती चर्चेला उधाण आलं, संभ्रमावस्था निर्माण झाली. या बाबतीत काय म्हणाल?
नाही, परिपत्रक ते याच्यासाठी काढलेलं की मोठ्या प्रमाणावर इथे येऊ नये मोठ्या संख्येने आणि बी एल ओ आणि आपले जे ग्रामसेवक आहेत किंवा तलाठी आहेत ते ग्राम पातळीवरती ते व्हेरीफाय करून घेतील आणि त्याच्यानंतर आपण डिसिजन कसा घेऊ त्यांचा रिपोर्ट आल्यावर, अहवाल आल्यावर.
मी माझं गाव एखतपूर म्हणजे पुरंदर तालुका, हा ह्या सासवडपासून पाच किलोमीटर आहे. मध्ये जवळजवळ तीस चाळीस लोकांचे असे पत्र आले आम्हाला, नोटीस आली आणि ती लोक तर खरी आहेत. ग्रामपंचायत सदस्य असताना त्याचं नाव कट केलेलं आहे.
बर बर.
हा, तर ज्यांचे बाहेर गावी असलं त्याची शहानिशा त्या गावी जाऊन चौकशी केली पाहिजे. तिथं बोलण्याचं काय कारण आहे? तिथे तलाठी आहेत आणि ज्या वेळेला आधार कार्डावर मतदानाचं आहे ते सगळं झालं, खोटं म्हणायचं कशावर?
बरं बरं कुठून आला मावशी तुम्ही?
Jejuri M I D C.
मग काय झालं आतमध्ये, काय झालं नेमकं? नाव कुठं लागलं तुमचं?
आमचं बोरवाडी कोळविहिरे या मतदारसंघात नाव आहे, पण डबल लागले कुठं म्हणून आम्हाला नोटीस पाठवली. आम्ही सकाळपासून फिरतोय.
बरं, मग तुमचं झालं का आतमध्ये, तुमची सुनावणी झाली का?
झाली ना.
बरं बरं काय सांगितलं मग त्यांनी?
काही नाही सांगितलं. आमच्या यादीला आमचं नाव निघालं पण फक्त सही घेतली.
बरं, मध्ये तुम्ही गेल्यानंतर काय लाईन होती किंवा गर्दी होती, कसं काय?
आमच्या शॉपला गर्दी नव्हती.
बरं.
आमचा लवकर नंबर लागला.
बरं, झालं ना?
झाले, काम झाले.
हो ओके.